ना कोल्हो हा. तर इकडे आमच्या सड्यावरती ना कोल्हे भरपूर असतात. अं, हे बघा इकडे कोल्हे जाम असतात मित्रांनो. थांबव थांबव. हे बघा सड्यावरती ना आमच्या इकडे भरपूर कोल्हे असतात. तर हे दोन तीनच ना कोल्हे ते अस. हे बघा मस्तपैकी भरलेलं आहे आता. अं, ह्यो ह्यो जो हा तो अं, आंबो मित्रांनो, वर्षभराचा शेतकऱ्याचा सोना बघा. तर मंडळी, kokankarkedarjoshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारचे दोन वाजलेत आणि तारा ढेंबार पाडला मित्रांनो. भात जोडू का भात जोडूक म्हणजे पाव आपले भात कापण्यात काही लोकांनी सुरुवाती केला नाही. हिंबार बघा काय मरणाचा पाडला, आडा हिंबार लागता मित्रांनो सड्यावरती तरी. तर आता भात कापणीचे मित्रांनो दिवस आहेत, आमचा अजून बाकी आहे. तर शान घेऊन चाललं आहे बघा पाठीमागे गाडीवरती शान हा. तर शान घेऊन चाललं आहे खळावरती येत तिकडे सारवी थोडासा का सकाळी सारवला थोडासा होता ना, तर आता मी घेऊन चाललो आहे गाडीवर ना शान, कारण लांब नेवचा ना त्याच्यामुळे. तर तिकडे सारवी बिरवीत तर आपलं ना बघूया दळो पिकलो काय तो, केसरा एकदम तयार झाले आहेत काय, नाहीतर उद्या नाही तर परवापासून भात कापूक सुरुवात करू. म्हणजे आहे म्हणा झाला, बघूया. तर उद्या नाही तर परवापासून भात कापणी सुरुवात करू. तर चला मंडळी पटापट जाऊया खळावरती, तिकडे शान ठेवूया आणि बघूया भात कितपत झाला. आता झाला असाच आहे, सकाळी बघून येली, सांगत होती की झाला म्हणून आपल्या पण कापूक घेऊ का. तर बाकीची मंडळी पण आता कापूक सुरुवाती केला ना. पाऊस ना मित्रांनो सकाळचो थोडं थोडं पाऊस धरता ना, त्याच्यामुळे कापूक भेटत नाही आणि संध्याकाळचो येताच येता पाऊस, त्यामुळे शक्यतो ना अजून सुरुवाती काय काय माणसांनी केला नाही ना, काय काय केला नाही. बघू आपली पण लवकरात लवकर सुरुवाती करू कवी. तर चला मंडळी जाऊया. भाव मित्रांनो फायनली पोचले खळावरती. तर शाने बघा इकडे ठेवलं. तर सकाळी आईन थोडासा सारवला ना बघा इकडे शान आणून थोडासा. तर आपल्या इकडे खाली बाऊळा, तर भात पण तुमका दाखवतोय. झाला आपला, झाला पिकला मित्रांनो, बघूया दाखवतो तुमका. बघा मस्तपैकी शेणान सारवला ना खळा. तर इकडे आपल्या भात जोडूचा. तर आमच्याकडे ना असा कातळावरती भात जोडतात मित्रांनो. तर बघा प्रत्येकाची खळी असतात. तर ह्या आमचा इकडे ह्या प्रजोतांचा आपला इकडे. तर आता इकडचा भाग आहे ना मित्रांनो तो थोडंसं सारवूचो बाकी आहे, त्याच्यासाठी ह्या शान आणलेला. तर चला मंडळी भात दाखवते तुमका. सड्यावरचा हिंबार बघा मरणाचाच लागता मित्रांनो. मध्ये अशी सावळी इली ना का थोडासा बरा वाटता. ढग बीग बघा एकदम मस्तपैकी मोकळं झालं आकाश, पावसा बिवसाचं ढग नाही आहेत मित्रांनो.
तर चला मंडळी, बावळेत बघून येऊया भात. तर रान ना मित्रांनो मरणाचाच वाढला आहे बघा, बोर पायाखाली पण काय दिसत नाही. नवरात्र पण झालो, जनावरं बिनावरं पण आताशी ना जाम असतात नवरात्र. गावात बघा केवढा झाला आता. वा का पाय पण टाकूक भीती वाटता. तर बघा भात बघा कसला मस्तपैकी झाला. तर मित्रांनो हा बघा, ह्या भात दिसतात आपला, हा बघा पिवळा झाला. तर कापूक ना दोन दिवसात होत, म्हणजे झाला, फक्त कापूक घेऊचा. तर इकडे ना थोडीशी ही जी हिरवी दिसता ना ती वेगळी वेगळा भात हा, त्यामुळे झाला नाही अजून ता. तर बघूया आता कधी ता कधी होत माहिती नाही, केसर आईली आहेत, बघू कधी होत तेव्हा. तर आपला कापून व्हायसर ना ह्या हिरवा आता होत तोपर्यंत. तर इकडे अजून भाता जाम हिरवी आहे ते बघा. जी महान बियाणं एकशे वीस दिवसाची असतात ना ती अजून हिरवी आहेत मित्रांनो. आपला नव्वद दिवसाचा, त्यामुळे लवकर झाला. हे बघा, ही नव्वद दिवसाची जी आहेत ना भाता, ती नव्वद दिवसाची मित्रांनो झाली आहेत सगळी बहुतेक भाता. आणि एकशे वीस आहेत ना त्यांका अजून पाऊस हवा, तसं पाऊस लागता मित्रांनो मधीच बघा. तर मित्रांनो मित्रांनो इकडचा लुक बघा, एकच नंबर हा दुपारचा. पाऊस पण नाही त्याच्यामुळे ढग बीग बघा, खतरनाक असा लुक हा. वाघाक मित्रांनो वर्षभराचा शेतकऱ्याचा सोना बघा. तर ना वर्षभराचा आपल्या शेतकऱ्याचा सोना या भात शेती. तर आपल्याकडे जास्त प्रमाणात भात शेती होता, नाचणी व्हायची पण आता कमी, म्हणजे शेतीच लोक मित्रांनो कमी करूक लागली आहेत. भात शेती पण जास्त लोक नाही करीत. पण आपली जी बावूळ आहे ना इकडे तुमका एक कुणगो पडणार तसं दिसणार, बहुतेक लोक करतात इकडे. आणि इकडे ना सगळ्यांची शेती अस असल्यामुळे ना डुकरा विकराचं टेन्शन नाही, कारण डुकरा एवढा काय भात खायत नाहीत. जर साड्या बिड्यावर ना एखादोच दळो कोणाचो नाही कोणाचो इकडे तिकडे असतं, त्याच्यामुळे डुकरा वाट लावून टाकतात. म्हणजे डुकराच काय बाकीचे पण प्राणी आहेत त्याला वाट लावून टाकतात. त्यामुळे बावुळा ना ह्याच्यात सगळ्यांची शेती आहे म्हणजे भरपूर, त्यामुळे डुकरा एवढी काय वाट लावीत नाही. त्याच्यामुळे इकडे बहुतेक लोक करतात शेती, भात शेती. तिकडे वर वरचो पट्टो ना तिकडे नाचणो बिचणो करतात. आपले पण तिकडे तोरी बिरी असायचे, तोरी नाचणो, तर तिकडे सद सध्या पडा जास्त करीत नाही. आम्ही फक्त भात भातच पेरला होता, भात म्हणजे लावणी केला होता. तर घराजवळ फक्त थोडंसं नाचणं लावलेलं तेवढाच.
तर चला मंडळी, आत्ता ना घरी जाऊया. भात बीत आपला मस्तपैकी पिकलेला, तर दोन दिवसात सुरुवाती करू खाऊ. पावसाचा आधी बघू खावा कसा काय म्हणजे. पाऊस मित्रांनो सकाळचो धरता आणि संध्याकाळचो पण लागता, त्याच्यामुळे भात कापणाऱ्यांचं वांदच. तर बघू कसा काय ता. तर चला मंडळी, आता पटापट घरी जाऊया. घरी जाऊन बघूया काही प्लॅन होता. मित्रांनो फायनली आपले मिरचे भेंड्यात ना आणि नाचणं बिचणं तिकडे येईल आहे, ते घराच्या बाजू कसा बरेच दिवस इलेलो नाही मित्रांनो. तर भावचे बिवचे पण धरोक लागलेत मित्रांनो. आणि भेंड्या ना गणपतीत मारणाचे भेटत होते, मुंबईवाल्यांनी जाम खालानी भेंड्याची भाजी. नाचण्याक पण ना मस्तपैकी का कणीस इला मित्रांनो. मिरचे बिरचे पण मस्तपैकी धरोक लागले, तर तुमका दाखवतोय. तर पहिलं ना आपलं जो बाटो ना कलंबाचो ते एका भरलेलो होतो, हापूस करूसाठी भरताव, तर तुमका दाखवतोय. बघू गेलो होतो मित्रांनो, बरेच दिवस इले नव्हतं, तर बघूया. म्हणजे मस्तपैकी कोंब इलेलो होता का, मस्त पानं बिना इलेलो मित्रांनो. तर आपला आता ना तुमका दाखवतोय, ह्या बघा मस्तपैकी भरलेला आता. ह्यो ह्यो जो हा तो आंबो मित्रांनो. तर हे आता इकडनं कट केल्यानंतर ना इकडनं ह्यो जो फाटो मोठो आहेत ना ते एकानंतर भरपूर फाटे फुटतील. तर तो बघ तिकडे पण हा. तर मग आपला हापूसचा झाड होत या. तर बघा ह्यो आता तोडून टाकूचो लागत मित्रांनो. तर हे टाळे वाढले ना की एका मग हापूस आंबे धरते मित्रांनो. तर असा <coughs> या करूचं लागतं बघा. तर तिकडे पण दोन बाटे आहेत ना, त्यांका पण केलेला. पलीकडे जे तुमका दिसतात ना त्यांका पण तसाच केलेला. तर तिकडे आता जाता येणार नाही मित्रांनो, कारण नाचणं बिचणं जाम वाढलेलं, चार बीर पण, कारण जनावरं बिनावरं दिसणार नाही पायाखाली त्याच्यामुळे. तर भेंडी अजून हत मित्रांनो, हे बघा किती दुनियाचे. तर ह्यो नाचणं ना मित्रांनो आपलं थोडं लेट लावलेलो होतो, त्याच्यामुळे अजून त्याका कणसा काही इली नाही आहेत, येतील बारीक बारीक दिसतातच होती बघ तुमका. ह्यो म्हणजे सुरुवाती झाली हा. तर बघू भेंडे भेंडे चिक्कार धर धरले होते गणपतीत मित्रांनो, टप टप भेटत होते भेंडे. हा मुंबईवाल्यांनी जाम खाल्ला आणि भेंड्याची भाजी. मिरचे बिरचे पण भारी मस्तपैकी धरोक लागले ते बघा केवढी हा बघा मित्रांनो, वाघाक खतरनाक केवढी हा बघा मित्रांनो मिरची. हे बघा लांबडे मिरचे म्हणजे वेगवेगळे बियाणं टाकला होता बघा, लांबडी हा आणि जाड जाडसारखी हा वेगळेच आहेत. आणि हे आपले गावठी पण आहेत, बघा गावठी पण आहेत. गावठी हे तिखट मित्रांनो जाम असतात मिरचे. हे बघा.
तर लाल भाजी आता फुलोक लागली बघा, त्याच्यामुळे आता भाजी खायत नाही कारण चव नाही तेवढी लागत चांगली. तर आपलं नाचणं पण मस्तपैकी धरलो हा बघा, कणास झाला, अजून तेवढंसं नाही झालं होयत भात का कापून म्हणजे दिवाळीपर्यंत चांगलं होत नाचणं. हे बघा मिरचे पिकोक पण लागले. हे बघा भेंड्याची झाडं बघा मित्रांनो केवढी झाली होती ती. तर हे आता जे भेंड्या आहेत ना मित्रांनो ते पुढच्या वर्षी ठेवूक लागतील कारण बियाणासाठी. तर हे आता जून बी भेंडे आहेत ना ते काढून वाळत ठेवूचे लागतील हिमरात, त्याच्यानंतर त्याचा बी काढून पुढल्या वर्षी वापरायचा. म्हणजे पुढल्या वर्षी जेव्हा पेरून आम्ही इकडे तो पुढल्या वर्षी ते दाणे टाकायचे, मग रुजून येतील मित्रांनो. तर मिरचीचा पण तसाच, मिरचीचा पण बी थोडासा ठेवूच लागतात. तर बावचे बिवचे फुलतात बघा, ही फुलता तिकडे जे आहेत ना ते धरलेत मित्रांनो बावचे बघा, अजून तेवढेसे नाही मित्रांनो, ढाका भरपूर नाही आहेत, तिकडे आहे का इकडे आहे का तेवढेसे अजून धरोक नाही, फुलतात धरतील ते पण. हो मित्रांनो आता भेंडे थोडे थोडेसेच भेटतात, तर कधीतरी भाजी बनवता. तर आता काय उपटून टाकू झाले कारण आता जास्त धरणार नाही मित्रांनो, धरणार नाही म्हणजे आता मरून जाते का, तर हिंबार पण वाढवक लागलेला मित्रांनो त्याच्यामुळे. तर मिरची पण आपले आता थोडे थोडे भेटतील, तर तिखट बनवतो आम्ही. तर चला मंडळी आता घरी जाऊया. चिकवीन पण ह्या वर्षी ना ताराड धरल्या जाम म्हणजे चिक्कार धरल्या, दाखवते तुमका बघा. ह्या वर्षी चिक्कार पे चिकवीन धरल्या. तर काय काय थोडेफार ना काढू झालेले आहेत, काढू हवे. हो ह्या साईडची ना फाटवा ना तो जाम धरला. तर चिक्कू ना मित्रांनो ही साईज होता एवढी. तर अजून जास्त घन धरले ना तर मोठे नाही होत मित्रांनो, थोडे थोडे धरले ना म्हणजे पातळ पातळ धरली ना तर मोठं होता चिकू. हो ना कोल्हो हा, तर इकडे आमच्या सड्यावरती ना कोल्हे भरपूर असतात. हे बघा इकडे कोल्हे जाम असतात मित्रांनो. थांबव थांबव, हे बघा सड्यावरती ना आमच्या इकडे भरपूर कोल्हे असतात. तर हे दोन तीनच ना कोल्हे ते असतात म्हणजे असतातच.
तर दोनच. हे बघा, हो बघा धावता वाघा. तर माणसोळे झालेत, शक्यतो ना धावं बिवत नाही अडत. हे बघा उभे राहून बघतात बघा कसे आहेत. हो बघा पळालं पळालं. तर मित्रांनो गवत वाढला ना त्याच्यामुळे दिसणार नाही. हे बघा पळालं, गवत जाम वाढला मित्रांनो, नाहीतर चांगले दिसले असते बघा. हे बघा पळतात कसं तर. हो बघा चलत जातात बिंदास, थांबलं.
थांबलो वाटतं ना, थांबलो आता.
तर गवत ना मित्रांनो त्याच्यामुळे दाखवू भेटत नाही तुमका.
छोटी पोरा होती ती, पोरा होती,
हो बघा पोरा पण आहेत मित्रांनो यांचे, बारकी बारकी छोटी पोरा पण आहेत, पोरा काही दिसत नाही. ते बघा, हे बघा इकडे.
चांगलेच दिसले रस्त्यावर.
हा.